सुरेश सिंह गुरव, भांडूप पश्चिम. ते असं म्हणतायत, शिवगंगा गौरी गदास्तोत्रबद्दल सद्गुरू अनिरुद्ध बापूंनी माहिती दिली व त्यांची माहिती सांगितली आणि त्यानंतर अनेक श्रद्धावानांना त्यांची प्रचिती आली. अशा एका अनुभवाचं वर्णन ह्या श्रद्धावानाने केलं आहे. अनंत श्रम न मिळाले ते बापू कृपेने जवळी आले. सद्गुरू अनिरुद्ध बापूंच्या चरणी सदैव अंबज्ञ राहून मी माझ्या मुलाचा पुढील अनुभव सांगणार आहे. बापूंनी त्याच्या प्रवचनातून शिवगंगा गौरी गदास्तोत्राचे महत्त्व पटवून दिले आहे. शिवगंगा गौरी गदास्तोत्राच्या पठणाचं माझ्या मुलाची इच्छा कामास पूर्तता मिळाली. बापूंमुळेच अशा उत्कृष्ट अनेक विविध स्तोत्रांची आपल्याला माहिती मिळाली आणि आपण त्याचे पठण करू लागलो. माझा मुलगा BEचे शिक्षण घेतले. त्याने अनेक मित्र पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला जाणार होते. त्यांची ही ती तशी इच्छा होती. त्याने अमेरिकेतील 5 ते 6 युनिव्हर्सिटीमध्ये अर्ज केला. त्यात बोस्टनमधील ग्रेट ईस्टर्न युनिव्हर्सिटीने त्याने प्रवेश घेतला. त्यानंतर मुलाने <clears throat> अमेरिकेतील विजासाठी अर्ज केला. विजाच्या इंटरव्ह्यूसाठी तारीख आली आणि त्याने लगेचच मुलाखतीत अगोदर विमाची तिकीट काढली. <clears throat> विजाच्या मुलाखतीत विचारले आलेला पहिला प्रश्न तो बाद झाला. प्रश्न असा होता की तू आता अमेरिकेला शिक्षणाला जाणार आहेस, तेव्हा तुझा खर्च कसा काय भागवणार? <clears throat> मुलाने खरं काय ते सांगून टाकलं. तो म्हणाला, माझ्या वडिलांनी राहत्या घरावर कर्ज घेतलं आहे आणि तेच माझ्या शिक्षणावर खर्च करणार आहेत. कर्ज घेतलं आहे हे ऐकल्यावरच त्यांनी पुढील काही प्रश्न न विचारता सरळ मुलाला सांगितलं, तुम्हाला अमेरिकेला नाही जाता येणार. त्यांनी मुलाला विजा नामंजूर केला. <clears throat> नाराज होता मुलगा. घरी आला आणि <clears throat> सर्व किस्सा आम्हाला सांगितला. मी त्याला खूप समजावला प्रयत्न केला, पण तो काही ऐकला नाही. ह्या प्रसंगातून पहिल्याच गुरुवारी बापूंनी शिवगंगा गौरी गदास्तोत्राचं प्रवचन सुरू केले. मी मुलाला सांगितले, बापूंनी कळकळीने प्रार्थना कर आणि शिवगंगा गौरीचे गदास्तोत्राचे पठण व हनुमान चालिसाचे पठण कर. त्याने माझे म्हणणे ऐकले आणि पठणास सुरुवात केली. मी त्याला पुन्हा <clears throat> अर्ज करण्यास सुचवले. अर्ज केल्यावर साधारण 15 ते 20 दिवसात मुलाखतीची तारीख सांगण्यासाठी विजाच्या ऑफिसमध्ये फोन येतो. त्याला ह्या वेळेस फक्त 5 दिवसात फोन आला आणि मुलाखतीत तारीख मिळाली. दुसरी तारीख मिळाल्यावर तो मुलाखतीत गेला. ह्या वेळेस त्याला तू खर्च कसा काय भागवणार असे प्रश्न न विचारता जुजबी सोपे प्रश्न विचारले गेले आणि त्याला व्हिसा मिळाला. तो अमेरिकेत गेला, शिक्षण घेतलं आणि त्याला पुढे मायक्रोसॉफ्ट कंपनीत चांगल्या पगारावर नोकरी मिळाली. त्याला हवे तसे यश बापूंनीच मिळवून दिले व त्याची इच्छा पूर्ण झाली. पुढे त्याला नोकरी अथवा इतर क्षेत्रात कसलीही समस्या आली नाही. बापूंच्या अकारण कारुण्याची किमया, त्याची कृपा आम्हावर सर्वांना अशीच राहू दे ही त्यांना विनंती. मी अंबज्ञ आहे, अंबज्ञ राहू दे. हरिओम.